आज आपण पाहणार आहोत setubandhasana, ज्याला आपण ब्रिज पोज असंही म्हणतो. हे आसन आपल्या मणक्याला लवचिक बनवतं तसेच पाठदुखी कमी करतं. हे आसन आपण रोज दोन ते तीन वेळा करू शकतो. ह्या आसनासाठी आपण मॅटवर पाठीवर झोपायचं आहे. गुडघे वाकवायचे आहेत. टाचा हिप्सच्या जवळ घेऊन जायचे आहे. श्वास घेत छाती आणि हिप्स दोन्ही वर उचलायचं आहे. आपण हे वीस काउंटपर्यंत होल्ड करू शकतो. श्वास सोडत हळूहळू शरीर खाली घेऊन यायचं आहे. दोन ते तीन रिपिटेशन आपण करू शकतो. श्वास भरत वर आणि श्वास सोडत शरीर खाली. हात सरळच राहतील.